नहीं नहीं, वो कोई आएगा ही नहीं, वो चलेगा.
एक छाता फिक्स करो ना, उधर पे चेयर पे होगा ना.
याद क्या किसी.
आम्ही टॅलेंट दाखवतो, टॅलेंट.
हा, आता देवांचं टॅलेंट.
पहिले नाही, आधी तुम्ही स्नेहलताचं स्किल बघा.
सॉरी, संचितचं टॅलेंट.
Talent, please show your talent, please ना, शो ना.
कॅमेरा फोकस.
शो ना.
ओ हो हो हो,
क्या बात,
ओ हो हो हो.
सो पापणी न हलवता डोळे असे स्विच.
आणि तो
टेबलच्या पलीकडे, हा, टेबलच्या पलीकडे सेटिंग, टेबल थोडं राईट में लेंगे आप लोग.
हा, ओके.
हा, बोलो.
ओके दादा, हा हा हा.
येस. सँडी, राईटला, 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 राईटला. सँडी, राईटला, कॅमेऱ्याकडे.
कॅमेरा, या या, माझ्या साईडला, माझ्या साईडला.
सँडी, कॅमेऱ्याकडे ये. ये अजून, आण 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 आण. हा, बस.
चालेल, वेगळा कापू, वेगळा.
हा गुरुजी, तुम्हाला पुढच्या डायलॉगला मी सांगेन. <laughs> हा, चांगली गोष्ट घडली आहे. ते आले, त्याच्यानंतर हे मामी, तुम्ही तिकडे गेलात मामांकडे. गुरुजी, त्यांना बघितलं.
क्यों तो क्या आएगा सब.
विजुअल घेतोय. एक्स्ट्रा खर्च नको.
हिरे वास कोण घेते यार प्लास्टिकच्या फुलांचा?
सुंदर स्मेल आहे. स्मेलवाले प्लास्टिकचे फुलं होते. ते आहेत खोटे, पण त्याला स्मेल खूप फ्रेश आहे.
जानकी, पाठी थोडं. जानकी, पाठी तुमच्या, बस.
ए बल्ब ऑन कर. दादा.
रेडी? रोल.
एक सेकंड सर, ऑन कर बल्ब.
बल्ब ऑन.
जावई बापू, तुम्ही तरी विश्वास ठेवा ना.
ओ हॅलो, काय जावई बापू काय अजूनही दूर राहायचं त्याच्यापासून. तुमच्या मुलीने
एक एक करूया. जानकी, थोडं पाठी.
Rolling.
Rolling, action.
तुम्ही तरी सांगा ना भैरव ताईंना.
Rolling, action.
Janaki ताई, तुम्ही तरी सांगा ना भैरवी ताईंना. तुम्ही ओळखता ना अंजलीला? किती तोंड भरून कौतुक करत असता तिचं. सांगा ना माझी लेक कशी लागली. जावई बापू, जावई बापू, तुम्ही तरी विश्वास ठेवा.
ओ हॅलो, काय जावई बापू काय म्हणताय अजूनही? दूर राहायचं हं त्याच्यापासून. आधीच तुमच्या मुलीमुळे त्याला खूप त्रास झाला, आता तुम्ही त्याला त्रास देऊ नका.
Hold, shift, shift, continue.
Sharad बोलले बरं, मला माहिती आहे सगळी ते.
आणखीन काय माहिती?
Ready sir.
Clearly की यांची मुलगी लग्न सोडून कोणाबरोबर तरी पळून गेली.
रेडी.
आता शरदचं वाक्य ना ऍक्शनला. हा सर, हे पुढचं करायचं आहे कंटिन्यू?
हो, कंटिन्यू करायचं.
ओके, चल.
कट.